आज सगळ्या प्रशिक्षणार्थींना नमस्कार सांगायचं पण अवघड झालं आहे. प्रशिक्षणार्थी ज्या गोष्टीची अपेक्षा करत नव्हते, शेवटी शासनाने तो निर्णय आता घेतला आहे. सहा महिन्यासाठी कार्यरत असलेल्या प्रशिक्षणार्थींसाठी आता कालावधी संपुष्टात आल्यानंतर त्यांचं कार्य थांबवायचं असे निर्देश उद्योजकता विभागाअंतर्गत आता प्रत्येकी जिल्ह्याला नोटिसे व पत्र दिलं जात आहे. ते पत्र असं की दिन आज दिनांकापर्यंत जर तुमचे प्रशिक्षणाचे कालावधी पूर्ण होत असेल तर तुमचा कार्यकाल हा आता संपुष्टात आला आहे व आता संपत आहे असं संबंधित डिपार्टमेंटने प्रशिक्षणार्थीला सुचवायचे, असं पत्र उद्योजकता विभागाअंतर्गत जिल्हा प्रशिक्षणार्थींसाठी सुचवण्याचं सांगितलं आहे. जसे मला भेटलेली ऑर्डर ही बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भेटलेली होती, तर माझा कार्यकाल हा बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. त्यानंतरचा कालावधी आपण एकही दिवस शाळेला कार्यरत राहू शकत नाही व वरील दिवस कार्यरत राहिलो तर जेवढे पण दिवस कार्यरत राहिलो त्या दिवसाची मानधन अदा करणार नाही असे शासनाचे निर्णय आले आहे. शासनाकडे आपण विनंती अर्ज सादर केले की कालावधी वाढायला पाहिजे म्हणून, का? कारण आपण बेरोजगार आहेत म्हणून. बेरोजगारी प्रश्न सोडवण्यासाठी ladla bhau yojana ही शासनाने सुरुवात केली आणि त्या शासनाच्या जेव्हा ते बेरोजगार असलेले प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत होते, बेरोजगारी दूर करण्यासाठी जी योजना चालू केली तीच योजना परत सरकारद्वारे त्या प्रशिक्षणार्थींसाठी बेरोजगारीच्या वाटेवर घेऊन जात आहे. येणाऱ्या अधिवेशनात प्रशिक्षणार्थींचे प्रश्न सुटायला पाहिजे म्हणून सगळ्या प्रशिक्षणार्थींनी एकत्रित व्हायचे आता दिवस आले आहे व एकत्रित होऊन जे प्रशिक्षण आपण घेतलं आहे त्याचा उपयोग कुठं, त्याच्या बेरोजगारीतून मुक्त होण्याची संधी कुठं, असे प्रश्न आता शासनाला आपण विचारायचे आहे. तर सगळ्या मी नंदुरबार जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींना हे आवाहन करेल व राज्यातील प्रशिक्षणार्थींना हे आवाहन करेल की त्या त्या जिल्ह्यात आता तुम्ही एकत्रित व्हा, संघटित व्हा आणि घेतलेल्या प्रशिक्षणाचा योग्य त्या ठिकाणी उपयोग व्हावा असं शासनाला निर्देशात आणून आपले प्रशिक्षणार्थींचे प्रश्न सोडवून घेणे हे आवश्यक राहील. तर लवकरात लवकर आपापल्या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींनी एकत्रित येऊन या विषयावर चर्चा करून पुढील नियोजन व प्रशिक्षणाच्या योग्य तो वापर व्हावा या विषयावर आपण निर्णय घ्यायचा आहे. सरकारने सकस विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे या भूमिकाने आपण माहिती मी सगळ्या प्रशिक्षणार्थींपर्यंत पोहोचवत आहे. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.